नमस्कार, एन फोर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
लातूरच्या रेल्वे आरक्षण केंद्राचे अमृत योजनेतून अत्याधुनिक सेवा सुविधेसह नूतनीकरण होणार. पत्रकारांना पूर्ववत प्रवास सवलत देण्याची केंद्रीय रेल्वे बोर्डाकडे शिफारस. लातूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या रेल्वे आरक्षण केंद्राचे अमृत योजनेतून अत्याधुनिक सेवा सुविधांसह नूतनीकरण लवकरात लवकर करण्यात येणार असून अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना रेल्वे प्रवासात पूर्ववत सवलत देण्याची शिफारस केंद्रीय रेल्वे बोर्डाकडे करण्यात आली असल्याची माहिती मध्य रेल्वेचे क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य चंद्रकांत कातळे यांनी दिली. मध्य रेल्वे विभागाचे क्षेत्रीय रेल्वे सल्लागार Z R U C C समितीची एकशे पंचवीसवी बैठक समितीचे अध्यक्ष तथा मध्य रेल्वेचे महाप्रबंधक श्री रामकरणजी यादव यांच्या अध्यक्षतेखाली एक ऑगस्ट रोजी मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे झाली. या बैठकीत समिती सचिव तथा वरिष्ठ उपमहाप्रबंधक श्री अभय मिश्रा, उपमहाप्रबंधक अमित कुमार मंडल, श्रीमती मुदलियार, सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्यासह समितीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीस latur येथील समितीचे सदस्य चंद्रकांत कातळे आणि श्याम सुंदर मानधना सहभागी झाले होते. latur येथील नवीन रेल्वे स्थानक अस्तित्वात आल्यापासून जुन्या रेल्वे स्थानक परिसरात असलेले रेल्वे तिकीट आरक्षण केंद्रांची अवस्था अत्यंत बिकट असून त्या परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. आरक्षणासाठी येणाऱ्या प्रवाशांना बसण्याची व्यवस्था नाही, लिहिण्यासाठी टेबल, लाईट असून प्रकाश नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही, पिण्याचे पाणी यासह कसल्याही प्रकारची सुविधा नाही, आरक्षण केंद्रापर्यंत जाण्यासाठी रस्ताही नाही, असा प्रश्न चंद्रकांत कातळे यांनी उपस्थित केला असता समितीचे अध्यक्ष श्री रामकरण यादव यांनी सदरील आरक्षण केंद्राचे अमृत योजनेतून लवकरच अत्याधुनिक सोयी सुविधेसह नूतनीकरण करण्यात येणार असल्याची माहिती दिली. एन फोर न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.